शंभू राजेंना पकडून देणाऱ्या गणोजीचं पुढे काय झालं? एकतीस जानेवारीची रात्र. पन्हाळगड शांत होता. पन्हाळ्याच्या कोकण दरवाजावर पहारा देणारा मेटेकरी डोळ्यात तेल घालून राखण करत होता. अशातच त्याला दूरवर पेटलेल्या मशालीची रांग दिसली. प्रकरण त्याच्या ध्यानात आलं तसा तो पळत बालेकिल्ल्यात धावत आला आणि सरनोबत महालोजी घोरपडे यांना भेटून त्यांना सांगितलं की घात झाला घोरपडे बाबा. कोल्हापूरचा तळ संगमेश्वर रोखन दौडतंय, पण नेमके घोडे किती आहेत हे कळेना. लगेच पन्हाळ्यावरून हुकूम सुटले. महालोजी संताजी व बहिर्जी यांना सोबत घेऊन कोकण दरवाजानं पन्हाळा उतरले आणि संगमेश्वर दिशेने त्यांनी घोड्यांना टाच मारली. दुसरीकडे कोल्हापूरहून आंबा घाट मार्गाने मुकर्रब खान आपला मुलगा इखलास आणि जवळपास दीड हजार सैन्य घेऊन संगमेश्वर जवळ करत होता. काही वेळानं संगमेश्वरात थांबलेल्या संभाजी महाराजांच्या कानावर ही बातमी पडली. एकीकडे रायगडला वेढा पडलेला होता, दुसरीकडे शत्रू चालून येत होता. स्वराज्यातल्या असंख्य अडचणी आणि चहूबाजूनं अडकलेला संभाजी महाराज शांतपणे ऐरधाऱ्या मारत होते. संभाजी महाराजांच्या लक्षात आलं की हा डाव कोणाचा आहे. कोल्हापूरशिवाय शत्रूचा आसपास दुसरा तळ नव्हता. एवढ्या आडवाट्या रस्त्यातून संगमेश्वर चालून येण्याची हिंमत त्यांच्यात नव्हती. अर्थात हा सगळा डाव गणोजी शिर्के यांचाच होता. या विचारात असतानाच घोड्यांच्या टापांचा आणि आरोळ्यांचा आवाज त्यांच्या कानावर आला. तसेच हातात तलवार घेऊन संभाजीराजे बाहेर आले. महालोजी आणि त्यांचं सैन्य देखील प्राणपणानं लढत होते. सगळ्यांचा उद्देश एकच होता की शंभूराजांना तिथून सुखरूप बाहेर काढायचं. सगळ्यांनी हट्ट करून महाराजांना घोड्यावर बसवलं. गर्दीतून वाट तयार करत शत्रूशी सामना करत शंभूराजे नावाडीच्या नदी काठापर्यंत पोहोचले. पण त्यांच्या कानावर बातमी आली, महालोजी बाबा पडले. तसं त्यांनी घोडा वळवला. सोबत असलेल्या संताजी आणि बहिर्जींना तात्काळ रायगडावर पोहोचण्याचा आदेश दिला आणि स्वतः लढायला लागले. मोठ्या दमानं ते लढले, पण अखेर शत्रूची दोर हातात बांधली गेली. इखलास दोरखंडात बांधलेल्या शंभूराजांवर अरेरावी करायला लागला. पण थोडा वेळ जरी थांबला तरी बाजी पलटू शकते हे लक्षात घेऊन मुकर्रब खान जास्त वेळ न घालवता महाराजांना बंदिस्त करून तिथून निघाला. शिवाजी सावंत यांचा छावा कादंबरीत असलेला हा प्रसंग अंगावर शहारे आणि डोळ्यात पाणी आणतो. पुढं शंभूराजांसोबत औरंगजेबानं जे केलं ते आपण सगळे जाणतो. पण खऱ्या अर्थानं शंभू महाराज शत्रूच्या हाती लागले ते गणोजी आणि नागोजी शिर्के यांच्यामुळेच. पण नेमकं इतिहास काय सांगतो? गणोजी आणि नागोजी यांनी ही गद्दारी कशासाठी केली, कशी केली? मुळात संभाजी राजांनंतर पुढं गणोजीचं काय झालं? चला याबद्दल आज जाणून घेऊया. अफजलखानाचा कोथळा बाहेर काढल्यानंतर अर्थातच शिवाजी महाराजांची कीर्ती सगळीकडे पसरली होती. त्यानंतर त्यांनी शृंगारपुराकडे लक्ष.
आपलं लक्ष वळवलं. सुवर्ण नावाचा मराठा सरदार तिथे स्वतंत्र राज्य करत होता. सर्वांचा पराभव केल्यानंतर त्यांचे पराक्रमी सरदार पिलाजी शिर्के त्यांच्यावर महाराजांचा प्रभाव पडला आणि ते स्वराज्यात आले. महाराजांनी त्यांना आपलंसं करून शृंगारपूर आणि आजूबाजूची काही गावं इनामात दिली. पुढे त्यांच्यासोबत नातंही तयार झालं हो. ही सगळी व्यवस्था, हे सगळं नातं पुढे चालू ठेवण्यासाठी शिवरायांनी आपली मुलगी राजकुमारबाईचा विवाह पिलोजींचे पुत्र गणोजी यांच्याशी लावून दिला. शिर्के यांची लेक येसुबाई यांना सून म्हणून आपल्या घरात आणलं. तेव्हा वतनदारी ही महत्त्वाची समजली जात होती आणि आपल्या परिसराची वतनदारी आपल्याला मिळावी ही गणोजीराव शिर्के यांच्या मनात इच्छा होती. पुढे अनेक वेळा त्यांनी येसुबाई आणि संभाजी महाराजांनाही ही इच्छा बोलून दाखवली. पण वत वतनदारीच्या आडून सर्वसामान्य शेतकऱ्यावर अन्याय होतो या कारणानं वतनदारी बंद करून स्वराज्यात सरदारांना पगार दिला जायचा. नातेवाईक असूनही आपापल्या वतनदारी का मिळत नाही याचा राग मनात ठेवून गणोजी शिर्के यांनी औरंगजेबासोबत आपले संबंध वाढवले. अर्थातच याची खबर छत्रपती संभाजी महाराजांना लागली होतीच. पण तिथे चालू असलेल्या हालचालीचा मागोवा घेण्यासाठी यांनी एकदा कवी कलश यांना तिथे पाठवलं, पण त्यांचा फारसा फायदा झाला नाही. उलट गणोजी शिर्के यांनी कवी कलशांचा अपमान करून त्यांना हाकलून लावलं. तोडगा काढण्यासाठी शृंगार शृंगारपुरात गेले. गणोजी शिर्के ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. पुढं त्यातून युद्ध झालं. अर्थात युद्धात शिर्क्यांना माघार घ्यावी लागली. पण आपली माणसं आपल्याच विरोधात जातात, स्वराज्याच्या विरोधात जातात हीच खल शंभूराजांच्या मनात अजूनही सलत होती. युद्ध झाल्यानंतर कवी कलश यांना काही काम सांगून महाराज पन्हाळ्याच्या दिशेने आले. पुढे बत्ती शिराळा, सातारा, वाई मार्ग महाड घाटाने रायगडावर ते पोहोचणारच होते. पन्हाळ्याला आल्यावर काही निवाड्यांची कामं त्यांनी आटोपली आणि मलोजीबाबांशी बोलत असताना त्यांना कळलं की शत्रू कोल्हापुरात ठाण देऊन बसलाय. पन्हाळ्यावर त्याचा डोळा होता. पण मलोजीसमोर त्यांचा निभाव काही लागेना. हे ऐकून महाराजांना बरं वाटलं. अशातच किल्लेदाराने बातमी दिली की रायगडाला इतिकादखानाचा घेर पडलाय. क्षणात शंभूराजांसमोर रायगड उभा राहिला. अर्थात तात्काळ निघावं लागणार होतं. पण ठरलेल्या मार्गावर औरंगाबादच्या फौजी असल्याने त्यांना संगमेश्वरशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नव्हता. गरज लागली तर कळवू, पाठोपाठ या, असं त्यांनी मोलाजींना सांगितलं आणि ते संगमेश्वराच्या दिशेने निघाले. शिर्क्यांच्या पागेचा रखवालदार अर्थात धर्मा महार याला देसाईच्या माणसांनी मारलं होतं. तोच देसाई महाराजांकडे मदतीसाठी आला तेव्हा इमानदार चाकराला मारल्याबद्दल मसू कौतुळूक तुरवटे तर्फेचा सारा गाव सरकारात अमानता करून घ्या असा आदेश कवी कवी कलशाला शंभूराजांनी दिला. इतकं होऊनही एकीकडे शिर्क्यांचा रखवालदाराचा खून करणाऱ्या माणसाला शंभूराजे एक प्रकारे शिक्षा देत होते, तर दुसरीकडे शृंगारपूरहून पळालेले गणोजी आणि कन्होजी मुकर्रब खानाच्या तळावर जाऊन त्याला भेटत होते. शिवरात्र अगदी तोंडावर आली असताना देखील रात्रभर को कोल्हापूरच्या मुकर्रब खानाच्या तलावर छत्रपती कुठे आहेत, दिमतीला किती माणसं आहेत याची याची खडानखडा माहिती गणोजी आणि कन्होजी शिर्के यांनी खानाला दिली. असं असतानाच छत्रपती संभाजीराजांच्या कानावर दुसरी एक बातमी आली. प्रत्यक्ष न्यायाधीश प्रल्हादपंतांनी मोगल मनसबदार गणोजी शिर्केला लिहिलेला खलिता त्यांच्यासमोर आला. त्या खलित्यात लिहिलं होतं की रामराजे गादीवर बसविले तर कुल एकाखाली तुम्हाला मिळेल. छत्रपतीसाठी ए हा एक मोठा धक्का होता. मनात अनेक वादळ सुरू असूनही संगमेश्वरात महादेवाचे अनुष्ठान करण्यात आले. संगमेश्वरच्या सरदेसाई वाड्यात यज्ञकुंड भरला. सगळे गाव पंक्तीला हजर होते. संगमेश्वरातला हा शेवटचा दिवस आणि नंतर महाराज रायगडाला निघणार होते असं सगळं ठरलेलं. पण याच वेळेला गणोजी शिर्केनं मुकर्रब खानाला बातमी दिली की संगमेश्वराला पाचशे घोडं आहेत, आजूबाजूला खड्या चढणीचं कड आहे, आजूबाजूला मातबरीचं ठाणं आहे. पन्हाळ्याचे घोरपडे जरा सांभाळले तर संभाजीराजे हातात येतीलच. फक्त कामे फत्ते झालं की आमच्या वतनदारीचं बादशहाला सांगायचं विसरू नका. असं शिर्के त्या मुकर्रब खानला सांगत होते. ही बातमी ऐकून मुकर्रब खान आणि त्याचा मुलगा दीड हजार हत्यारबंद सैनिक घेऊन निघाले. त्यांच्यासोबत होते कन्होजी, गणोजी शिर्के आणि नागोजीराव. तिथेच नेमकं कसं जायचं हा रस्ता गणोजी त्यांना सांगत होते. अर्थात त्यांच्यामुळेच रात्र असूनही तो कठीण रस्ता तुडवत ते संगमेश्वरात पोहोचले. आणि पुढं होताच नव्हतं झालं. शंभूराजे गेल्यानंतर गणोजी औरंगजेबाच्या सैन्य होते. एकदा जिंजीत राजा राम महाराज असताना तिथे शत्रूला वेढा पडला तेव्हा खंडोबाबल्लाळ यांनी गणोजी शिर्के यांना दाभोळचं वतन देऊन राजाराम महाराजांची सुटका करून घेतली असं देखील बोललं जातं. त्यांच्यानंतर त्यांच्या पिढ्यांना देखील मराठा साम्राज्यात नाराजीचा सामना करावा लागला अशीही चर्चा आपल्याला ऐकला ऐकायला मिळते. काही जण असं म्हणतात की गणोजी शिर्के यांनी औरंगजेबासोबत हात मिळवून एक प्रकारचा गनिमी कावा केला. मित्रांनो, गणोजी शिर्के यांना वतनदारी पाहिजे होती हे आपल्याला इतिहासात प्रकर्षाने दिसून येते. शंभूराजांना कैद झाली तो एक फेब्रुवारीचा दिवस मराठा साम्राज्यासाठी काळाचा दिवस ठरला. जय भवानी, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय शंभूराजे. मित्रांनो, आजचे विवेचन जर तुम्हाला आवडले असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.